हे गाईस, तर आता आज दादा आजारी आहे, तर म्हणून आज मी व्लॉग बनवतोय.
काही बघा, ही आहे आपली ही
ही आपली ला ही नाही स्मेल पेन हिच्याकडं. ही काय बोलते माहिती का तिला?
हा. अगर तुम्हाला आमच्या व्हॅन मध्ये बसायचंय, तुमचा ऍड्रेस कॉमेंट करा, दादा तुमच्या इथे येऊन तुम्हाला बसून घेऊन येईल.
हे guys, Jai Maharashtra public and welcome to my new vlog. तर कालचा ब्लॉग यायचं कारण म्हणजे नाही आला म्हणजे तर अं, खूप आजारी होतो, जास्ती बोलायला जमत पण नव्हतं, एनर्जी पण नाही, आता पण नाही एनर्जी, पण नाही बोललो आपण बनवायचा ब्लॉग किती पण काय असू दे तरी ट्राय करू आपण. काल अक्षरशः जमत नव्हतं बोलायला, पण तरी मी प्रयत्न केला आज ब्लॉग बनवायचा. आणि आता आहे आपले दोघं छोटे फंटर लोक, त्यांना घेऊन जाऊ घरी आता. तर काल ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे ते तुम्हाला समजलं ते मगाशी मी बोललो खूप आजारी होतो, तर अजूनही आहे थोडं पण विकनेसपणा जाणवतोय, पण स्वतःला रिकव्हरी करायचा प्रयत्न करतोय आणि जेवढं जेवढं होईल तेवढं आपण ब्लॉग बनवू, कसं पण असो, प्रयत्न केल्याशिवाय पर्याय नाही. आणि एक दिवस बनवा, एक दुसऱ्या दिवशी सोडून देणं हे चालणार नाही, म्हणून बोललो आज बनवू, बोललो काय पण असू दे, कसं पण असू दे, पण करू बोललो. ते रुटीन प्रमाणे आता या दोघांना सोडायचंय. या सकाळी पोरांनी जाम लेट केलं. या रे माय. मस्त पोरं शाळेतून सोडून आलेलो आहोत आणि डॉक्टरकडे. आता डॉक्टर बघू आता काय बोलतो आणि मग जाऊ घरी. आणि मेडिकलमधून गोळ्या दिलेल्या आहे, आता त्या गोळ्या बिळ्या घेऊ आणि जाऊ घरी. डॉक्टरकडे आता जरा वाफ घ्यायला सांगितली आहे, मस्त आता वाफ बीफ घेऊ आणि मग जाऊ घरी. डॉक्टरकडे जाऊन आलो आणि दिलेल्या आहे साऱ्या गोळ्या, खूप साऱ्या गोळ्या दिलेल्या आहे. आणि आता मस्त गोळ्या घेऊ, जेवण करू आणि झोपू, मग नंतर जाऊ राऊंडला. मगाशी डॉक्टरकडे जाऊन आलो आणि गोळ्या बिळ्या घेतल्या होत्या, तर अशा गोळ्यांमुळे झोप एवढी लागली ना, उठवायचं राहूनच गेलं माझ्याकडून आणि जाम उशीर झाला निघण्यासाठी, पण त्या टायमावर पोचलो आपण. आता येतील घरी, जाऊ, त्यांना सोडतो घरी आणि जाऊ घरी, परत आराम करू. जाम बेकार हालत सुरू आहे जरा, काय झालं काय समजत नाही, बट होय हो रिकव्हरी रिकव्हरी करू आपण स्वतःला.
हे गाईस, तर आता आज दादा आजारी आहे, तर म्हणून आज मी व्लॉग बनवतोय. आणि आता शाळा सुटलेली आपली आणि बघू शकता इथे सगळे मु- मुलं बसलेली आहेत, पुढे पण बसलेले आहेत.
हा नवीन आहे. हे बघा, आपली गँग आहे पूर्ण.
आपली पूर्ण गँग आहे. आणि दादा बघू शकता आज मास्क लावून आलेला आहे. काय कर
हाय हाय.
म्हणून आज दादा आ- आजारी वाटतंय म्हणून आज मी ब्लॉग बनवतोय.
आज आपण तर आज आपली थोडी
तर अं, दादा आजारी आहे म्हणून तुम्ही वन मिलियन होऊ शकता, होऊ शकता वन मिलियन तुम्ही जाऊ शकता.
<laughs> आपली थोडी पोरं आपल्या
दादा सबस्क्राईब करा तुम्ही तुम्ही पण.
दादाला सबस्क्राईब करा.
हा, आणि दादाचे एक करोड
एक मिलियन करायचं, एक मिलियन करून टाका.
हा, तेवढं तर करून टाका, मी सांगितलं चॉकलेट.
हा हा सगळ्यांनी एक एक चॉकलेट.
आणि आज दादा
काय आपला तू
गाडी म्हणजे दादा आजारी आहे तरी पण तो कामावर येतो.
हम्म.
बाहेर चालवत येतो.
हे बघ, ही ही इथे लास्ट
ही ए इथे इथे मेन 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 सदस्य गाईज, हे बघा, ही आहे आपली ही लाजणारी पोरगी, लाज लाबू लाबू.
ही आपली ला ही आहे आपली ही आहे आपली लाबुबू. ही आहे आपली आपली क्लास. ही हाय गाईज, ही ही ना स्मेल पेन हिच्याकडं.
तर काय
ही काय बोलते माहिती का तिला?
आ
Fountain pen.
वा, आणि माझ्याची कम्पेअर पण करते की माझा फाउंटन पेन हिचा स्मेल पेन पेक्षा खराब आहे.
हा म्हणजे आणि
आणि हिने आकडे
ही आता आता आपण काय करायचं?
आणि हिचे केस बघू शकता तुम्ही कसे
आकडे काढले, आकडे.
लाबू आकडे गेले आकडे.
आकडे आकडे केले. अरे ही आपली लाबुबू आहे व्हॅनची.
आणि
तुम्हाला माहित आणि जर तुम्ही ब्लॉग पाहिला असेल तर दादा काल ते कोणते रे?
बावीस दादा, बावीस दादा, बावीस दादा, बावीस.
नाही रे.
ए, तर काय दादा भेटलेला आपल्याला.
आणि आणि आता आपण पाहू शकतो सनी दादाचं घर आलेलं आहे.
बावे ए
सनी दादाचं घर ये सनी दादा.
तू ब्लॉग बघतोयस तर रोज आमच्या गाडीत येऊन बसत जा.
लाईट कोणी चालू केली?
तेच कृपा.
आणि जर गाडी बसायची असेल तर एक मिलियन लाईक करून द्यायचे.
हा, आमच्या ब्लॉग मध्ये यायचंय ना, फक्त वन मिलियन करा, नाहीतर आजच्या व्हिडिओ लाईक करा आणि फॉलो करा, म्हणजे तुम्ही आमच्या गाडीमध्ये येऊ शकता.
फॉलो सबस्क्राईब करून टाका,
Comment comments
comment पण खूप करा.
कमेंट पण करा,
कमेंट मध्ये सगळ्यांनी तु- तुमचा तुमचा address या,
like, subscribe, comment.
Like subscribe कमेंट करून टाका.
subscribe आणि कमेंट आणि कम
आणि जर वन मिलियन नाही झाले
आणि जर तुम्हाला डुगूचे गाणी आवडत असतील तर.
शायरिया तर
दुगूच्या शायरा अगर तुम्हाला आवडते तर बस लाईक करा आणि कमेंट मध्ये सांगा तू कोणची वाली तुम्हाला आवडेल. आणि अगर तुम्हाला आमच्या व्हॅन मध्ये बसायचंय, तुमचा ऍड्रेस कमेंट करा, दादा तुमच्या इथे येऊन तुम्हाला बसून घेऊन येईल.
हा
बस Rapido.
Rapido Rapido Bye bye bye.
Bye.
हे गाईस, तर आता सगळेचे सगळे मुलं गे- गेले, फक्त मी आणि विवेक राहिलेलो आहे आता. आणि अं, मी अजून एकदा बोलतो, प्लीज दादाचे वन वन मिलियन करून टाका प्लीज. मी तुम्हाला चॉकलेट देणार एक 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 एक, म्हणजे पूर्ण एक एक
पुन्हा पॅकेट.
पूर्ण पॅकेट. वाव, पूर्ण पॅकेट. तर आता माझे स्टॉप आलेले आहे, तर मी स्टॉपवरती आता उतरतोय.
तो ब्लॉगर.
आमचा मित्र आमचा मित्र भेटलेला आहे शाळेमधला.
हॅलो, तू ओळखतो ना? हॅलो, ये, हा माझ्या बिल्डिंग मध्ये राहतो भाई.
हो.
पब्लिक.
तर आज मी व्हिडिओ बनवणार नव्हतो, कारण म्हणजे आजारी तर होतो आणि जास्ती बोलायला जमणार पण नव्हतं. त्याच्यासाठी आज मी व्हिडिओ बनवणार नव्हतो. बट मला बोलत होते की सगळेजण बोलले की दादा मी व्हिडिओ बनवतो, मी व्हिडिओ बनवतो. तर बोललो बनवा बोललो. आता कशी बनवतो व्हिडिओ ते मला पण आयडिया नव्हती, पण खूप मस्त प्रयत्न केला. आणि कसं एकदम नवीन नवीन लहान लहान पोरं आहे आणि जेवढं पण जमलं तेवढं त्यांनी भारी बोलले, पण खूप मजा आली. आणि असंच काहीतरी नवीन नवीन रोज बघायला भेटलं तर खूप बरं वाटतं. आणि मला पण खूप भा- भारी वाटलं, एवढं मस्त बोलत होते लहान लहान पोरं. कारण की आज तर दुसरा एक तो शायरीवाला पण होता, तर तो पण असता तर अजून मजा आली असती. जेवण बिवण मस्त करून झालंय, गोळ्या पण जस्ट आता घेतल्या आणि आता मस्त व्हिडिओ एडिटिंग बिडिटिंग करतो. बट I hopefully तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण अशाच नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि हे बघा, हे लहान लहान पोरं बघा कशी बघतात ते बघा. बस चला, बाय बाय.